टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं मायदेशी जल्लोषात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खेळाडूंनी घेतली भेट. विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचं आज मुंबईत भव्य विजयी मिरवणुकीद्वारे होणार जोरदार स्वागत. खुल्या बसमधून मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम दरम्यान होणार व्हिक्टरी परेडचं आयोजन. लोकसभेतल्या नवनिर्वाचित सदस्यांच्या शपथविधी संबंधित नियमात सुधारणा. शपथविधीनंतर कोणत्याही प्रकारच्या घोषणाबाजी किंवा टिप्पणीला मनाई. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निलंबनाचा कालावधी तीन दिवस करण्याचा ठराव विधान परिषदेत मंजूर. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील प्रकल्प वेगानं पूर्ण होण्यासाठी खासगी विकासकाकडून शासकीय संस्थांच्या हातात प्रकल्प देण्याचा धोरणात्मक निर्णय. बँका आणि सहकारी पतसंस्था दिवाळखोरीत गेल्यास ठेवीदारांचे किमान एक लाख रुपये परत देण्यासाठी स्वतंत्र निधी उभारणार, दिलीप वळसे पाटील यांची विधानसभेत माहिती. आणि मुंबईमध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते सिक्युरिटीज ॲपेलेट ट्रिब्युनल्स अर्थात सॅटच्या अत्याधुनिक कार्यालयाचं उद्घाटन.